काय झाले मित्रांनो आता? हे औषध दाखव ग प्रियंका,
पाजलं की का आता?
दाखव, सारे दाखव. ओम पडलाय आजारी, ओमला आणलंय दवाखान्यात.
माऊली थांब बरं का, थांब, सोडून दे की.
आता काय होतंय रे बाळा तुला?
राधो राधो इकडे.
काय होतंय?
ते बोला ना पण कुचमला.
रातच्या दरनं तापला, कुचमला, उलट्या करतो या. आणि आम्हाला तर रक्षाबंधनला जायचंय. काय सांगू तुम्हाला दिवस काय आहेत आमचं.
रात्री 3 वेळा पुसला लिहा, रात्री उठू उठू.
हा ना, औषध दाखव घ्या.
परत बनेल डोक्यावर ठेवला, मग झोपला, रडत पण होता.
मिठाच्या पाण्याने पुसला 2-3 वेळा आणि हॉस्पिटलला आता नेलं तर मॅडम म्हणले की ही औषध दिलं बाहेरीतले तर बघा म्हणले, नाही तर त्याला सलाईन लावावं लागेल, पेकाळला जा चांगला, त्याला पाणी जास्त पाजा,
मी तो दीदीचा माझा माझे कपडे दिलेत की आता घालून.
त्याला ज्यूस वगैरे देऊ आता, फ्रुट्स.
तुझं नाही ते आपलं घरी.
अय अरे ओ आजारी पडलाय तुम्ही का कुशाला का काय टेन्शन नाही ह्यांना.
काय टेन्शन नाही, तुम्ही कुठलं सिरियस घेताय, टेन्शन नाही म्हणताय.
हा खरंय म्हणाली तर लय भारी बोलली म्हणाली.
एकदम नाडू कुडू.
सिरियस घेत नाही स्वतः.
हा दाखव की औषध ह्यातले,
मज्जा आली काढता आयुष्यात.
ती सोडून दे नाही.
लय औषध दिले त्यात. बरं चल तुला मी थोडं फिरून आणतो, ज्यूस पाजून आणतो, चल
कसलं ज्यूस पाजताय? काय बी चालत खायचं बाहेर तुम्हाला तर पाजा
चल.
मला पण मग.
वाटतंय सारखं.
ए ग बस, हागवण लागन त्यांनी ज्यूस नाही तुम्हाला.
हा
हा, तर मग त्याला का नाही लागलं?
हा, एक काम करा, सगळी चिलीपिली घेऊन जावा. नाही तुमचं 2000 रुपये झालं तर बघ.
नाही मी त्याला आणतो थोडा गाडी, आता एवढ्या गाडी नेऊन आणला तरी फरक पडला म्हणून म्हणलं.
लेकरांना घरी आणा पार्सल. नाही तर ह्याला पण घरीच आणा, पार्सलच आणा सगळ्यांना.
ती डाळिंब हे आणा त्याला. म्हणजे डाळिंब मम्मी.
हा जमतंय, नको थांब गाडी फिरवतो थोडा.
त्याला राहू द्या घरी. हा जा, म्हणजे बरं वाटेल थोडं.
चल चल
चला.
जा.
चला चला
राधू इकडे या.
चल ए चल.
राधूला चिलीपिली. ए गाडी म्हणलं की चल लगे.
आणि केळ आणा ह्याला खायला.
हा केळ आणतो, बसा
चला
तू पोरग.
का को कसं चालू.
हा काही बघा बाय, इकडे बघा. बाय तुम्ही चाललं की बाय.
तू नको येऊ डुग्या, हे हिला घे काय गाड्या अवघड आहे लेकरांचं.
तिथं कोणाचं असतं.
पॅन्ट वर कर सगळी.
तुम्ही बसा, उन्हा तानाचं नका येऊ, तिकडं ऊन आहे बघा किती बाहेर.
जा, जा, जा. जा, जा, जा. कोणालाच नेऊ नका. राधू घरी ये. मनाली कशी बसली घरी, घरी ये, चल.
तर राधू तू तर पुढं जाऊन बसले काय तुला, उतर उतर, येतो त्याला खाया घेऊन.
मग तुम्ही नाही आणत.
हो का, माझंच राहू द्या बाबा जायचं. आता आलो बघा घरी, इकडे बघा तर लेकर येते.
पाजलं का हो त्याला?
हा पाजलं ज्यूस, केळ आणलं ते, ह्यात आईस्क्रीम आहे समजायला दे बरं.
त्याला दिलं ते गुड्डे म्हणाले धरा बाबा, तुम्हाला काकाने आणलं, खायचं होतं ना.
मावा कुल्प तुझं. हो हो हो, हिचं कसा तडका हो.
तिला लय आवडतं.
खो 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 खो, इकडे बघ घ्या.
बरं, माझं ऐका की, शूटिंग मध्ये लेकरांचं आहे का कपडे?
काय नाही, काय नाही, लेकरांचं नाही.
नाही ना, मग काय नको ते झोला नको. कागदात काय आहे हो?
घे एक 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 ऐक.
ह्या कागदात काय आहे?
हा, ते बदाम शेक आहे खाली.
ए धर, एका जागेवर बसून खावा.
हा, वहिनीला दे.
दिले की, दिले की सगळे.
वहिनीला दे बाबा पहिली.
मला नाही आवडत.
आई येडे समजे राहू दे, पण वहिनी दे
खावाच आहे.
मला नाही आवडत.
तर खराब होता कामा नाही, परत म्हणली पाहिजे नाही पाहिजे बाप्पा घे.
उपासाला चालते.
भावापासून. हा, उपासाला चलते की मग उपासा ते काय हे जास्त या मावा.
उपासाला. धरा.
मला नको बाई
अर्चना.
अहो, घ्या की, आणल्यात जास्त, 10 आणल्या त्या.
मला नाही आवडत.
ठीक आहे मग.
मग बदाम शेक प्या. मला माहित आहे बदाम शेक प्यायचा म्हणून मानतात ते आवडत नाही. ए बदाम शेक दी बाबा, ती ती राहिलेलं बदाम शेक दी त्यांना.
मला घे म्हणायची गरज नाही.
मला बदाम आवडत नाही, ती कालच खायचं होती म्हणून बदाम.
वामा ए चिकट नका हे करू.
<laughs>
साधेच कपडे घेतले तिला बदाम.
हा, म्हणून म्हणलं ते.
ते या काय करताय लका, निमच घाबरताय तुम्ही तर. असं म्हणल्यावर कसं या चक्कर आली काय कॅमेरा बघून?
भांडे घासत भांडे घासत होते.
भांडी घासत होते बाई. कारण कॅमेरा पुढे यायचं म्हटलं की डाय फी करून समज नटून.
हो.
हा नाही ना तसं काय. हा.
पप्पा उद्या आपल्याला जायचं.
किती वाजले ते आता?
आता संध्याकाळच्या मित्रांनो आता वाजले त्या 11:45 वाजल्यात. आणि समधी फॅमिली मी आल्यानंतर आहे ना, आल्यानंतर समधी फॅमिली घेऊन गेलतो खाली. कुठे गेलतो आपण?
खायच्या घरी.
काय काय केलं तिथं?
गेम दोन घेतल्या.
कुणी घेतलं?
सागर दाजीनी तुम्ही.
पांडू काकाने आणि मी. सागरने कॅमेरा धरला. म्हणाले आपण कुठे गेलतो बाळा?
पांडू काकाच्या घरी.
मजा आली नाही? किती गेम घेतल्या?
दोन.
दोन. कशा कशाच्या?
एक तर हाय लपाछपी आणि दुसरा हाय वळखायचं माग. जसं की पुढं कोण माणूस उभा राहिले, ज्याने माग कोण उभा राहिलाय त्याला ती ओळखायचं.
हा
जर बरोबर नाही ओळखलं तर सट.
आणि इकडं ही पण आलती माया बरोबर. कोण? दुर्गा.
दुर्गा माव.
म्हणाली आलती. परत गुडे तुला मजा आली का?
आली.
हा लय लाडाला येते लागा तू तर.
आली.
ए, माऊली तू आलता का? माऊली गेम खेळा मजा आली का नाही?
आलता.
हाय का त्याला तर काय ती मोबाईलच्या नादात गुंग येते गेम खेळायला. आणि काय झालंय, आमचा ओम पडलाय आजारी, तापलाय, उलटी फिलटी केली त्याने म्हणून ती झोपलाय.
त्याला बसायचे कोण त्याच्या अंगावर?
त्याला पुसलाय मिठा पाण्याने, पण त्याचा विषय हार्ड आहे, त्याला नेला नव्हता. आणि आता आलो आलो की जेवण थोडं केलं आणि आम्हाला यायला 10 10:30 वाजले मित्रांनो. मग आता इकडं हे दोघे जणांनी स्वयंपाक केला, मस्त अंड्याची भाजी केली. आणि काय करते आता?
आता काय?
बरं बरं हा हा बरं ठीक आहे, करा करा.
ए, लेकरांना शाबू सकाळच्या. लेकरांबरोबर मी पण सोमवार आहे. काय होत
हे बघा
सगळे त्याला सगळ्यांना सगळ्यांना उद्या.
उद्या लवकर जायचंय आपल्याला.
हीच पोरगी काय म्हणते मग कपडे भर चल.
काय
ए आताच नाही, दुपारनं निघायचंय.
किती लागन एवढ्याला?
आता म्हणलं सकाळी ती कपडे भर म्हणते चल.
ऐका ना, किती लागन नाश्त्याला सगळ्यांना? तुम्ही पण खाणार, ह्यांना पण आवड.
करा करा, काय पण करा.
दही दही
टाक टाक टाक, समद टाक.
भात पण आहे परताय सकाळच्या.
असू द्या, समधी खायचं.
एवढा वाटला पाहिजे बर का.
ए नको, समद भिजव.
तुम्ही जेवत नाही ते तुमचं शिळ आहे
असू द्या, समधी खात्यात.
हे आता पण खरकाट ठेवलं तुम्ही हो का?
शिळ.
चला झोपा मला.
ते राधा कुणाचं आहे? ते राधा कुणाचं आहे?
ए तुमच्या दादाचं खरकट बघा, चार वाजता.
नका माझी जर काढू नका. ए, प्रियंका, हे तर हातरून टाकून दे मामाला आणि मला, आणि झोपू दे आम्हाला. आता उद्या रक्षाबंधनला मित्रांनो आम्ही समधी जिंतीत मुक्कामाला असं. उद्या संध्या ह्या वेळेला कुठं जिंतीत.
बुधवारी राधूचा पेपर आहे.
वहिनी कसं वाटतंय तुम्हाला इथं येऊन?
त्यांना करमना नाही.
काय त्यांनी नाही कर म्हणा.
त्यांनी नाही म्हणून उगं हिडो चालू आहे म्हणून म्हणा बरंच काय तेवढा डबल आनंद आहे ती गेला म्हणून. अयो कसला हसू येतोय.
तुम्ही हसायला बोलताय.
होय.
आहो ह्यांना हे न्यायचं होतं मला कटिंग करायला न्यायचं होतं पुरीला. काय
पण तुम्हाला करमतंय का? खरं खरं सांगायचं,
तिला यायचं
त्यांनी गेल्यात करमना म्हणून, ते गेल्यात म्हणून करमतंय.
सगळं कामच राहिलं माझं. तुम्ही तुमच्याच नादात आहे, तुम्हाला काय सांगू मी. ह्यांना कटिंग करायचंय.
आता त्यांनी व्हिडिओ बघितलं तर असं म्हणून आपलं बळत तोंडी.
अहो तुमचं तोंड दिसत नाही कॅमेरा, तुम्ही हसताय इकडं, दुसऱ्याला काय रडाय येईन का? हसताय मोठ्या मोठ्याने, तुमचं तोंड दडवून हसताय.
तुमच्या पुढं पण रडन का?
अयो कसं व्हायचं रे बाबा. बरं होय,
होय, असं का होतंय हे?
काय होत?
अयो पहिल्यांदाच होतंय असं, पहिल्यांदाच होतंय असं, नाही होत.
चिकून होतोय का काय घ्या.
नको हाऱ्या होऱ्याला
चार वेळा धुतलं तरी नीट तसं.
अहो अहो ती काय म्हणते कळतंय का? हऱ्या हऱ्या
काय ती काय म्हणे मला झोप लागली, मी चाललो झोपाय.
झोप लागली, झोप लागली. व्हिडिओ कोण बनवतोय मग?
चला कोण येतंय मायापाशी झोपाय? कोण येतंय?
कोण नाही
गुडा तू येतो का? इकडं बघून सांगायचं, मोठ्याने सांग.
ना ना.
तू
नो मिस नो.
ए तू
काय?
तिकडे झोपा येते का?
हा.
आपापशी नाही का तू र?
नाही.
तुम्हाला विचारताय
हे आपापशी झोपवायच्या त्यांना तिथं माया सासऱ्यापाशी ही समजे झोपवतो आज, नकोच म्हणतात.
भाऊजीला म्हणताय, भाऊजीला म्हणताय बाई. हा बाय बाय.
बरं चला माझं मी झोपतो, नका कोण झोप.
मला एकदा झोप येईना.
काय
राधिकाला आमच्या झोप मांडवा.
हा पाठवतो तुमच्या संग तिकडं
तिला ती माझ्यासोबत येणार.
बोळगाव.
नाही, जिंतीत बस गाडीने.
ते म्हणून दाखव एकदा इंग्रजीत, वंडो नंडो वंडो हे कन्नडमध्ये.
ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು ಹನ್ನೊಂದು ಹನ್ನೊಂದು ಹದಿಮೂರು ಹದಿನಾಲ್ಕು ಹದಿನೈದು ಹದಿನಾರು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು ಹದಿಮೂರು.
ए बस ए, काय तोंडातल्या तोंडात म्हणते. माझी बायको बेशुद्ध पडली फिरली तुझ्या सार. ए, तिची भाषा ऐक, चकार फिकार यायची नको, काय नको.
अहो, हिला मराठी ना राधिका शिकवायला लागली हिला.
हिचं अवघड आहे वहिनी लय.
नाही, अहो, ताई तुम्ही पण तसंच करा.
बरं वहिनी, कसं वाटतंय तुम्हाला म्हणा इथं?
छान आहे की?
करमतंय ना?
हसताय इकडनं दात काढून काढून.
होय. करमतंय ना? करमतंय मला सांगा बरं.
नाही करमत मगाशीच म्हणलं
नाही, आता उद्या पूजाकडे जाणार आहे उद्या.
माझा बाप्पा, माझा भाऊ गेला माझ्या बा.
तुम्ही सोडून आला, मला कसं सांगताय?
मग चांगलं केलं का काय? <laughs> मग कसलं हसू येतंय.
बोलताच आहे तसं तर काय.
तुम्ही काय वाटतं बाळा?
तुम्ही माझ्या भावाला एवढं भेताय, मला कळा नाही.
काय?
तो येऊ भेट नाही म्हणजे भेट नाही.
उद्या रक्षाबंधन आहे, राखी आणायची, त्यांना सांगायचं तर काम तुला सांगू आता.
आपलं बळ टोलो टोली करणार का मला कळत.
तुम्ही झोपान का नाही ना धड स्वतः पण झोपत नाही दुसऱ्यांना.
जा झोपा जेवे.
पप्पाला सांगतो, म्हणतो बाप्पा ब्लॉग बघ गड्या तो पाहिला ही मोहिनी लय खुश आहे त्या.
राधो, चल आपण झोपू. त्यांची नाद नाही लागायची.
हा होतं.
ती तिकडं पप्पा असला मग इकडं जीवनीच तर सुरी वाजले म्हणजे दाखव दाखव दाखव.
काय बोलताय तुम्ही?
अरे रे.
नाही ना काय तसं
तसं काय नाही.
बोलू का मग बाप्पाला?
जाऊन घेऊन या पुन्हा काय असं.
नक्की ना सोमा काका.
जा.
सोमा काका, नक्की ना तुला पाठवतो ना.
हा, पाठवतो तुझ्या संग.
मला बी मी बी.
ए, चला झोप.
होय बाळा, न झोपा, चला हातरून टाका इथं झोपा आणि आम्ही पण झोपतो.
माऊली ते मोबाईल.
चला सकाळ बघू स्क्रिप्ट द्यायची. डोकं माझं दिवसभर फिरून फिरून.